शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. तर जे लोकांकडे टोमॅटो आहे, ज्यांच्या उन्हाळी बागा त्यांनी कशामशा वाचवल्या आणि माल आता संपायला आला आणि रेट अप झाले, अशा शेतकऱ्यांना फायदा कसा करून घेता येईल याच्यासाठी मी तुम्हाला अतिशय रामबाण तीन चार उपाययोजना सांगणार आहेत. रोगांपासून वाचवता कसं येईल, कमीत कमी नुकसान, खराब माल कमीत कमी कसा निघेल, साईज कशी पटापट वाढेल, कलर कसा चांगला येईल, शायनिंग कशी चांगली येईल. पहिली उपाययोजना, फळांची साईज कशी होईल. साईजगेन नावाचं एक औषध आहे, दोनशे लिटर पाण्याला चारशे मिली घ्या, सोबत झिरो बावन्न चौतीस साधारणतः एक किलो फॉलिबियन ज्याच्यामध्ये अमिनो ऍसिड आहे सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट हे चारशे मिली आणि स्टिकर अशी फवारणी करा. साईजगेन अर्धा लिटर किंवा चारशे मिली, झिरो बावन्न चौतीस एक किलो प्लस फॉलिबियन चारशे मिली आणि स्टिकर. गरज असेल तुम्ही याच्यामध्ये एक चांगलं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक टाकू शकता. दुसरं, ज्या शेतकरी बांधवांचा शेंडा आता चालू आहे पण फ्लावरिंग नाहीये, फुलधारणा कशी त्या लोकांची चांगली होईल याच्यासाठी यासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो बारा एकसष्ट मोनो अमोनियम फॉस्फेट बारा एकसष्ट झिरो दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो, झकास गोल्ड दोनशे लिटर पाण्यामध्ये सत्तर एम एल, फक्त सत्तर एम एल आणि गरज असेल ते बुरशीनाशक, गरज असेल ते कीटकनाशक गरजेप्रमाणे आपण घेऊ शकतो. तिसरा आणि अतिशय महत्वाचा इलाज, आपल्या शेतातले निघणारे पंधरा कॅरेट मधलं फक्त पाच किलो दहा किलोच माल खराब निघायला पाहिजे, डॅमेज निघायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त डॅमेज होता कामा नये. फळमाशीसाठी मक्षिकारी ट्रॅप साधारणतः दहा ट्रॅप प्रति एकर लावून घेणे. आणि चौथं, तिरंगा जर असेल तर फवारणीमध्ये कुठल्याही बुरशीनाशक कीटकनाशकासोबत के सर्ज नावाचं औषध आहे पन्नास ग्राम प्रति एकर किंवा लिजेंड एफ एम सी कंपनीचं औषध आहे पन्नास ग्राम प्रति पंप, या दोघांपैकी एकच औषध घ्यायचंय, सोबत साईजगेन चारशे मिली आणि गरज असेल ते बुरशीनाशक, गरज असेल ते कीटकनाशक तुम्ही या फवारणीत घेऊ शकतात.